जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. सरकारकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याबद्दलची माहिती सर्व रेशन कार्ड धारकांना माहीत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र आहे. रेशन कार्डच्या मदतीने लोकांना अत्यल्प दरात किंवा मोफत रेशन धान्य पुरवले जाते. यासोबतच अनेक सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र आहे. अशातच रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शिधापत्रिका धारकांना पूर्वी स्वस्त धान्य दुकानातून देण्यात येणारे रेशन धान्य त्या महिन्यात घेतले नसल्यास ते पुढील महिन्यात सात दिवसाच्या आत घेण्याची मुभा होती. मात्र आता ही मुभा बंद करण्यात आलेली आहे. महत्त्वाचे म्हणजे शिधापत्रिका धारकांना आता त्याच महिन्यात रेशन धान्य घेण्याची सक्ती करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने घेतला आहे. त्यामुळे रेशन कार्ड धारकांना आता दर महिन्याला देण्यात येणारे रेशन धान्य त्याच महिन्यात घ्यावे लागणार आहे. दर महिन्याला शिल्लक राहणाऱ्या रेशन धान्याचा काळाबाजार रोखण्यासाठी सरकारने हे पाऊल उचलले आहे. रेशन कार्ड धारकांनो लक्षात ठेवा, दरमहा स्वस्त धान्य दुकानातून म्हणजेच रेशन दुकानातून धान्य घेतले नाही तर आता पुढच्या महिन्यात पुढीमागील महिन्याचे रेशन धान्य मिळणार नाही. राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने याबाबत एक परिपत्रक देखील जारी केले आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे रेशन कार्ड धारकांनी चालू महिन्यातील रेशन धान्य घेतले नाही तर पुढील महिन्याच्या एक तारखेपासून ते सहा तारखेपर्यंत असलेली सवलत म्हणजेच मुभा देखील यापुढे नसेल, म्हणजेच ही सवलत बंद करण्यात आलेली आहे. यामुळे सर्व शिधापत्रिका धारकांना दरमहा वेळेत आपले रेशन धान्य घ्यावे लागणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.